दिनांक एकोणतीस चार दोन हजार पंचवीस रोजी जो आश्वास ठरावाच्या बाबतीमध्ये विशेष ग्रामसभेचे आयोजन पाटोदा पंचायत समितीचे विकास अधिकारी हे पीठासन अधिकारी म्हणून वानखेडे साहेब उपस्थित होते. तसेच पंचायत समिती पाटोदा, जिल्हाधिकारी कार्यालय बीड तील बरेचसे कर्मचारी या ग्रामसभेसाठी नियुक्त केलेले होते आणि शासनाच्या महाराष्ट्र शासन राज्यपत्र यामधील ब याची अशी तरतूद आहे की शिरगणना करून ओपनवर हात करून मतदान घेण्याची पद्धती. आणि संबंधित ग्रामपंचायत सदस्य ज्यांनी आश्वास ठराव दाखल केलेला होता त्या सदस्यांनी दिनांक अकराला जो आश्वास ठराव पारित केला त्या अनुषंगाने गुप्त मतदानाची मागणी केली होती, परंतु माननीय जिल्हाधिकारी साहेब यांनी त्याचं उत्तर म्हणून शिरगणती करून ओपन मतदान घेण्याची पद्धती असा निकाल दिला होता आणि त्या गटविकास अधिकारी यांना आदेश काढला होता. तरी निपक्षपातपणे संबंधित गटविकास अधिकारी यांनी त्या पद्धतीने मतदान घेतलं आणि ग्रामसभेमध्ये गावातील एकूण चारशे अडुसष्ट लोकांनी सहभाग नोंदवला होता. परंतु ओपन मतदान असल्या कारणाने माझी पत्नी सरपंच सौ विजया किशोर नागरगोजे यांच्या बाजूने नव्वद महिला आणि पंच्याण्णव पुरुष असे मिळून एकशे पंच्याऐंशी मतदानाने वर हात करून मतदानाचा हक्क बजावला आणि इतर ग्रामसभेतील ग्रामस्थांनी तटस्थ राहण्याची भूमिका घेतली आणि हा विश्वास ठराव एकशे पंच्याऐंशी विरुद्ध झिरो असा माझ्या पत्नीने जिंकला. आणि त्याच्या दोन दिवस अगोदर बऱ्याचशा वृत्तपत्रामध्ये माझ्या पत्नीने जाहीर केलं होतं की उद्याची होणारी ग्रामसभा विश्वास ठरावाची आहे आणि ती मी विकासाच्या मुद्द्यावर जिंकणार आहे आणि मायबाप जनतेच्या आशीर्वादाने ती विकासाच्या मुद्द्यावर ती ग्रामसभा आम्ही जिंकलेलो आहे. कुठला कुणाचा दबाव नाही, काय नाही. आणि तसेच याच्यामध्ये कुठंतरी आता पाठीमाग मुंडे साहेबाचा पण फोटो आहे, आमचं राजकीय दैवत माझा विठ्ठल सुरेश अण्णाचा पण फोटो आहे आणि ह्याच पद्धतीने ग्रामपंचायत मध्ये पण आहे. आणि पूर्ण भाजप पक्ष म्हणलं की पूर्ण जे नेते आहेत ते त्यांचे आहेत आणि माझे आहेत, परंतु त्या सदस्यांनी आपल्या गावामध्ये किंवा तालुका स्तरावर नाहक मला बदनाम करण्यासाठी हे षडयंत्र रचलं होतं आणि त्याच्यामधून दुफळी निर्माण करण्याचा प्रयत्न केला होता. पण असे याला आमच्या बहादर गावकऱ्यांनी कसलंही अं, असं महत्वाचं हे समजलं नाही आणि माझ्या बाजूनी तटस्थ राहणारे आणि मतदान करणारे असे सर्व मिळून चारशे अडुसष्ट लोकांनी मतदान करून माझ्या पत्नीला कायम त्या पदावर ठेवलं आहे. आणि आज एक मेचं ध्वजारोहण येवलवाडीच्या सरपंच म्हणून, प्रथम नागरिक म्हणून माझी पत्नी आता साडेसात वाजता ध्वजारोहण करणार आहे.
धन्यवाद.